नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आपण श्रीनाथ केसरी भव्य असं आदत आणि दुसऱ्याचं मैदान आणि या मैदानात प्रथम क्रमांकाला फॉर्च्युनर आणि गटपासला भरपूर अशी ब टू व्हीलर वगैरे बक्षीस आहे. आणि आत्ता आपण मैदानात आल्यानंतर ना आपल्याला राहुलभाई पाटील हे भेटलेले आहे आणि बघू शकता मथुरला बघण्यासाठी तोबा गर्दी आहे मागं. आणि आत्ताच आपल्याला राहुलभाई पाटील भेटलेले मैदानामध्ये. थोडक्यात मुलाखत घेतोय राहुलभाई पाटील यांची. आज नियोजन कशा प्रकारे होतं? आज आदतमधला जो पुष्पराज आहे, सोळा महिन्याचा एक आदत वासरू आज मथुरबरोबर पळाले, कशा प्रकारे गाडी पळालेली या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. दादा नमस्कार,
नमस्कार.
कशी आहे तब्येत वगैरे कशी आता?
एकदम फर्स्ट क्लास.
आज श्रीनाथ केसरी उप मोठं मैदान फॉर्च्युनरचं आणि आज बघितलंच असन आज मैदानामध्ये तुफान गर्दी आहे आणि आज प्रेक्षकांची पण तुफान गर्दी आहे.
हो.
नियोजन कसं होतं आज पुष्पराज?
नियोजन एकदम दहा बारा दिवस आधीच केला होता नियोजन. आदातमध्ये मथुर जास्त पळतो आणि चांगला पळतो, त्यामुळे छोटा पुष्पराज टाकला. पुष्पराज टाकल्यानंतर आज चांगली गाडी पळाली, गटपास झाला.
महाराष्ट्रातलं एक मोठं मैदान आज फॉर्च्युनरचं, तर एक नियोजन कशा प्रकारे वाटलं आज मैदानामध्ये? कारण भरपूर दिवसापासून मैदानाची तयारी पण चालू होती आणि आज बघितलं असन भरपूर मैदानं होती नाही का, तीन
आता मैदानामध्ये असल्यानंतर मैदानाचं नियोजन काही कळत नाही. आता जे बाहेर बाहेरून जे यूट्यूबच्या माध्यमातून बघतात त्यांना माहीत असतात. आम्ही बसतो मथुरजवळ, मथुर बसल्यानंतर मथुरजवळ बसल्यानंतर नियोजन तेवढं काही कळत नाही, पण नियोजन त्यांनी एकदम शिस्तबद्ध केलं आहे ना, चांगल्या रीतीने केलं आहे.
फॅन फॉलोअर्स आज भरपूर प्रमा भरपूर आलेले आज मैदानामध्ये आणि बघितलंच असन आज सेल्फीसाठी भरपूर चाहता वर्ग आहे आज, तर त्याबद्दल काय सांगसान आज?
हां, सगळ्यांचा प्रेम आहे, आशीर्वाद आहे. त्या प्रेमा आशीर्वादापोटी सगळे चाहते येत असतात मथुरसाठी, माझ्यासाठी.
पुष्पराजबद्दल काय सांगसान आज? पुष्पराज एक सोळा महिन्याचं आदत वासरू, त्यांच्याबद्दल काय सांगसान?
आज वासरू कसं आहे, मथुरच्या गळ्यामध्ये हलका पडतो आणि मथुर स्वतः घेऊन जातो. फक्त गळा द्यायचा आहे त्याला. त्याने गळा द्यायचं काम केला तर आपण फायनलपर्यंत पोचू. आपण
पहिल्यांदाच ही गाडी पळाली ना, आणि याच्या आधी आदतमध्ये कोणकोणती वासरं पळाली मग टॉपची?
पहिल्यांदाच पळाले,
म्हणजे
खूप पळालेले वासरं सर्वांनी बघितलेले आहेत चांगल्यापैकी. सगळे वासरांमध्ये पळवलो आम्ही. कंदूरच्या राजापासनं, घोटचा सर्जापासनं, कॉकटेलपासनं सुंदर, वापस शाकीरबाईचा राजा झाला, असे भरपूर नंदी आहेत. आता सगळ्यांची नावं इथे घेऊ शकत नाही आपण.
चांगला पळतोय, आदातमध्ये जास्त पळतोय, जास्त स्पीड लावतोय.
आज तमाम महाराष्ट्रातनं एक म्हणजे मोठं मैदान आणि ह्या मैदानामध्ये आदतची वासरं आणि दुसऱ्याची जी झालेली वासरं ती आज बघायला भेटली मैदानामध्ये. एक मैदानाचं नियोजन थोडं वेगळं वाटलं, म्हणजे आदत आणि दुसरा, तर त्याबद्दल काय सांगता आज?
ते गाड्या जमवण्यासाठी जास्तीत जास्त हे मैदान घेतलेलं आहे, कारण की जर ओपनचं मैदान असतं तर एवढ्या गाड्या जमल्या नसत्या, त्यामुळे आदत आणि दुसा हे मैदान केलेलं आहे.
आणि फाटी कशी वाटली, जेणेकरून तळामध्ये पण भरपूर प्रमाणात गर्दी आणि पब्लिकला पण वरती गर्दी.
फाट्या चांगल्या केल्या ते की फाटी बाजूने सोडून चांगलं केलं आहे नऊशे फूट, कारण की वा लहान वासरं आहेत, आदात आहेत, त्याच्यामुळे नऊशे फूट योग्य आहे.
बैलगाडा क्षेत्रामध्ये एक प्रकारचं चांगलं ग्लॅमर भेटतंय आणि एवढं मोठं मैदान आणि ही मोठी बक्षीसं नाही का, फॉर्च्युनर परत थार आणि नंतर न गटपासला टू व्हीलर. तर
आज या बैलगाडा क्षेत्रामध्ये शेतकऱ्याच्या या जिव्हाळ्याच्या खेळामध्ये, मातीच्या खेळामध्ये पहिला असं योगदान दिलेलं आहे. तुम्ही डबल महाराष्ट्र केसरी chandrahar patil कुस्ती पैलवान यांच्या माध्यमातून आणि आमच्या पक्षातील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि खासदार आमचे लाडके श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून आज हा मोठा कुंभमेळा भरलेला आहे या बैलगाडा क्षेत्रातला.
सकाळ जर बघतोय आज पब्लिक काय हटत नाही आणि पब्लिक आज जवळपास म्हणजे जसा गट निघाला आहे तेव्हापासून आता जवळपास दुपारचे दोन ते तीन वाजलेले, तोपर्यंत पब्लिकच आज प्रचंड प्रमाणात आज येतात आहे मथुरला बघण्यासाठी.
त्यांचा प्रेम आहे, फॅन फॅमिली आहे, तेवढे ते बघायला येणारच, कारण की आम्ही पण मैदानामध्ये त्यांच्यासाठीच येत असतो, ते सुद्धा आमच्यासाठी येत असतात.